नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारने घेतला आहे एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्या महानिर्णयामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. मग मोदी सरकारने घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय कोणता? या महानिर्णयाचा महापरिणाम कशा पद्धतीनं होणार? यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारने घेतला आहे एक ऐतिहासिक महानिर्णय आणि या महानिर्णयाचा महापरिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती होणार. मग मोदी सरकारने घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय कोणता आणि याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मोदी सरकारने कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेतला आहे ते बघणं गरजेचं आहे. जर मोदी सरकारच्या ऐतिहासिक महानिर्णयाचा विचार केला गेला तर लक्षात घ्या मित्रांनो, मोदी सरकारने स्पष्ट निर्देश दिले आहेत की या ठिकाणी खाद्यतेलाचे बाजारभाव आणखीन कमी करण्यात यावेत. यामुळे मध्यम वर्गाला म्हणजे तुम्हाला आम्हाला 100% फायदा होणार. पण याची दुसरी बाजू बघितली तर यामुळं काय होणार मित्रांनो, तर सोयाबीनच्या बाजार भावावरती पुन्हा दबाव येणार आणि यामुळं सोयाबीनचा बाजारभाव कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अगोदरच सोयाबीनचा बाजारभाव दबावात आणि त्यासोबत हा असणारा ऐतिहासिक महानिर्णय, याचा अर्थ भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. यामुळे आता आपण काय करायचंय की सोयाबीनची विक्री करण्यासाठीचा महामार्ग निवडायचा आहे. एकदा सोयाबीनची विक्री करायची पण नाही आणि सगळं सोयाबीन साठवून ठेवायचं पण नाही. इथून पुढे मध्यंतरी जशी जशी सोयाबीनच्या भावात तेजी येईल त्या प्रत्येक तेजीवरती जर आपण टप्प्याटप्प्याने केली सोयाबीनची विक्री तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.